केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले यांचे निष्ठावंत आणि माजी महापौर विवेकरावजी कांबळे यांचे ज्येष्ठ चिरंजीव, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवक जिल्हाध्यक्ष माननीय श्वेतपद्म भैया कांबळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आरपीआय शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, व्हीजेएनटी जिल्हाध्यक्ष अजित सागरे, जिल्हा कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, I T sale जिल्हाध्यक्ष योगेंद्र कांबळे, मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष संतोष जाधव, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे, मिरज शहर उपाध्यक्ष सचिन सकटे, अभि कांबळे आणि आरपीआय मिरज शहर व सांगली शहर जिल्हा सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निकृष्ट दर्जाच्या रस्ते कामावरून जनसुराज्याचा आक्रमक पवित्रा, ठेकेदार व अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील वॉर्ड क्रमांक सात मध्ये नुरानी मस्जिद परिसरातील तोडकर मळा ते भालदार वखार दरम्यान करण्यात आलेली रस्ते कामाच्या निकृष्ट दर्जावरून जनसुराज्य पक्षाने आक्रमक भूमिका घेतली आहे.
या रस्त्याचे काम अत्यंत हलक्या दर्जाचं असून कामात डांबराचे प्रमाण कमी ठेवण्यात आलं आहे आणि पाण्यात भिजलेली खडी वापरण्यात आली आहे, असा गंभीर आरोप जनसुराज्य पक्षाचे मिरज शहर अल्पसंख्याक अध्यक्ष सादिक पठाण यांनी केला आहे. या प्रकाराबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता यांच्याकडे तक्रार करण्यात आली असता त्यांनी सदर कामात लक्ष घालू नका असे उत्तर दिलं. त्यामुळे नागरिकात संतापाची लाट निर्माण झाली आहे. सादिक पठाण यांनी आरोप केला की निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदाराला संरक्षण देण्यात आलं असून त्याच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करून त्याला काळ्या यादीत टाकावं, तसेच दुर्लक्ष करणारे सहाय्यक अभियंता यांना तात्काळ निलंबित करावे अशी मागणी कार्यकारी अभियंत्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या मागण्या आठ दिवसात मान्य झाल्या नाहीत तर आमरण उपोषण सुरू करण्याचा इशाराही सादिक पठाण यांनी दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
सादिक पठाण, जनसुराज्य शक्ती पक्षाचा अल्पसंख्याक मिरज शहर अध्यक्ष. आज मी कार्यकारी अभियंता यांच्याकडे ठेकेदार बाबासाहेब गुंजाटे यांच्यावर कारवाई करण्याबाबत पत्र देण्यासाठी आलो आहे. त्याबाबत माहिती अशी की सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे वार्ड क्रमांक सात नुरानी मस्जिद परिसरातील तोडकर मळा ते भालदार वकाल दरम्यान खडीकरण बीबी बीबीएम काम करण्यात आले, परंतु सदर काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. काम करतेवेळी वल्ली पाण्यात भिजलेली खडी वापरून डांबरवर टाकण्यात आलेले आहे, जे जेणेकरून ती चिटकणार नाही. हे निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याची तक्रार मी सहाय्यक अभियंता किशोर पवार यांच्याकडे केली असता आपण सदर कामी लक्ष देऊ नका असे त्यांच्याकडून आम्हाला उत्तर देण्यात आले. एक प्रकारे ठेकेदाराला पाठीशी घालून निकृष्ट दर्जाचे कामाला त्यांनी एक साथ दिलेली आहे अशी मला आज सांगायचं सांगावंसं वाटत आहे. तरी सदर ठेकेदार बाबा बाबा गुं गुंजाटे यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर काळ्या यादीत समाविष्ट करावे अशी कार्यकारी अभियंता सो यांच्याकडे मी तक्रार दिलेली आहे. त्याचप्रमाणे जे सार्वजनिक बांधकामच्या किशोर पवार सहाय्यक अभियंता आहेत हे कुठेतर ठेकेदाराला मदत करत आहेत. निकृष्ट दर्जाच्या कामाला सार्वजनिक बांधकामचा अधिकारी मदत करण्या करण्यामागे काहीतरी वेगळे कारण असावे, तरी सदर ठेकेदारावर कारवाई करावी व किशोर पवार यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. पुढील आठ दिवसात सदर विषयी कारवाई नाही झाल्यास मी कार्यकारी अभियंता सो यांच्या ऑफिसच्या बाहेर अमरण आमरण उपोषण करणार आहे, याची आज माहिती देत आहे.